आणि अशा या भगवान शंकराचे भक्त कोण आहेत? नरहरी महाराज. पण नरहरी महाराजांची जी भक्ती आहे ना भगवान शंकराप्रती, ती कशी आहे? पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी विठ्ठल.
भ्रतार प्रमाण तैशा परी.
आता ह्या नरहरी महाराजांकडे एक दिवस एक सावकार आले आणि त्यांनी सांगितलं की मला पांडुरंग परमात्म्याला काय करायचे आहे? कमरेला सोन्याची साखळी करायची आहे. दुसऱ्यांदा बनवली त्यावेळेस ही मोठी झाली. आता माप व्यवस्थित परत घेतलं तरीही तशीच झाली. सेवकाकडून काम काही होणार नाही. सावकार म्हणाले तुम्ही स्वतः चला. ते म्हटले नाही, मी येऊ शकत नाही. का? तर मी भगवान शंकराचा भक्त आहे आणि मी पांडुरंगाचं तोंड बघू शकत नाही. का? तर माझ्यासाठी सर्वस्व माझा भगवान शंकर आहे, माझे भोलेनाथ सर्वस्व आहेत आणि मी काही येणार नाही. असं विठ्ठलाला जसा हात लावला माप घेत असताना त्यांना शिवलिंगाचा आकार हाताला जाणवला. कोण आहे? तर ब्रह्मदेवाचा प्रत्यक्ष अवतार म्हणजेच जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत, ज्यांनी गाथा निर्माण केला, ज्याला आम्ही पाचवा वेद म्हणतोय, असे तुकोबाराय, ज्यांच्याकडे शब्दाची कमी नाहीये, ज्यांच्याकडे ज्ञानाचीही कमी नाहीये, ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली ते तुकोबाराय, म्हणजेच ब्रह्मदेवाचा अवतार. आणि अशा तुकोबारायांना प्रश्न पडला तो अभंगाचा भावार्थ असा आहे की काय सांगू आता संतांचे उपकार, संतांचे उपकार मी काय सांगू, काय सांगू हा प्रश्न तुकोबारायांना पडलेला आहे. पण नेमका प्रश्न का पडलाय तर त्यांना तुकोबारायांना म्हणायचं आहे की मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती. पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात की मला शिकवतात, शिकविती, जागविती आणि सांभाळिती. या अभंगामधले हे तीन शब्द फार महत्त्वपूर्ण आहेत आणि या तिन्ही अभंगाचा सार्थ दुसऱ्या चरणामध्ये म्हटलेला आहे की काय काय द्यावे त्यांसी व्हावे उतराय, म्हणजे या तिन्ही उपकारातून उत्तीर्ण कसं व्हावं म्हणून काय द्यावे त्यांसी व्हावे उतराई, ठेविता हा पायी विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
तुकोबाराय म्हणजे ब्रह्मदेवाचा अवतार आपण ऐकलं, पण हेच तुकोबाराय या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हवेली तालुका आणि देहू या गावामध्ये जन्माला आले. जन्माला आले पण एका सामान्य घरामध्ये सामान्य मनुष्याच्या रूपाने जन्माला आले, पण असं काही कर्म केलं, असं काही चांगलं कर्म केलं की ज्यामुळे ते असामान्य तत्वाला प्राप्त झाले. आणि आपल्याला मरण आहे हो, मनुष्य देहाला मरण आहे, परंतु विशेष ख्याती ही की तुकोबाराय सदेह कुठे गेले? वैकुंठाला गेले, निजधामाला गेले, वैकुंठाला गेले. असे ते तुकोबाराय मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळाशी खरे सागरे तारियेली, तुका भासला मानवी वेशधारी, परिहा लीला विग्रही निर्विकारी. तुका भासला मानवी वेशधारी. पण सांगतात पुढे जाऊन एका अभंगामध्ये वर्णन आलेलं आहे की पाषाण म्हणून लिंगा. संत महात्मे हे मनुष्यासारखे नाहीयेत. संत कुणाला म्हणतात? संतांची व्याख्या काय आहे? आदिशक्ती मुक्ताबाई एका अभंगामध्ये म्हणतात, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, त्याला संत म्हणतात.
ज्याचे अंगी
संतांची जर व्याख्या जर करायला आपण गेलो तर एका भजनामध्ये वर्णन आलेलं आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा,
त्यासी म्हणे जो देवते तेची जाणावा.
देव तेथेची जाणावा. म्हणून देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा.
संत निमित्त त्या प्रतिमा.
देव आणि संत वेगळे नाहीयेत, परंतु आपण ज्या अभंगामध्ये प्रवेश करत आहोत किंवा ज्या अभंगाचा आपण भावार्थ पाहत आहोत त्या अभंगामध्ये उपकार आणि अपकार याविषयी जास्त भर देण्यात आलेला आहे. खरं पाहता या जगामध्ये तुम्हाला मगाशी सांगितलं की दोन प्रकारची लोकं राहतात, पण ती दोन प्रकारची लोकं कुठली? तर एक कृतज्ञ आणि दुसरे आहेत कृतज्ञ. कृतघ्न आणि कृतज्ञ. आता कृतघ्न याचा अर्थ काय आणि कृतज्ञ याचा अर्थ काय? कृतघ्न म्हणजे काय? ज्याला उपकाराची जाणीव नाही त्याला म्हणतात कृतघ्न, आणि ज्याला उपकाराची जाणीव आहे त्याला म्हणतात विठ्ठल विठ्ठल.
कृतज्ञ. झाला झाला झाला.
आजच्या काळातली भाषा सांगू का? इथं किराणा दुकान कोणाचं आहे? किराणा दुकान कोणाचं आहे का? नाही आहे ना? पण तुम्हाला एक सांगून जाते, कृतज्ञ आणि कृतघ्न कुणाला म्हणतात. जेव्हा एखादं किराणा दुकान असतं सर्वसामान्य लोक बाजूला राहत असतात, सर्व प्रकारची लोक राहत असतात. त्या दुकानामध्ये एखाद्याची परिस्थिती नसते, पण तो दुकानदार त्याला सांभाळून घेतो, समजून घेतो व पगार होईल आजचा, उद्या होईल, परवा होईल, देईल पैसे. तो माणूस उधारी नेतो. एखाद्याचं मोठं दुकान असेल तिथूनही तो उधारी नेतो. कुणाचं कशाचं दुकान, कुणाचं कशाचं दुकान. त्या दुकानामध्ये गिराईक येतं, गिराईक उधारी घेऊन जातं आणि उधारी घेऊन जात असताना तो गिराईक म्हणतं की सेठ, मी तुम्हाला एक 4-8 दिवसांनी पैसे देतो. 4-8 दिवस झाले की शेठच्या दुकानामध्ये परत येतो. शेठ, मला अजून एक दुसरी वस्तू हवी आहे बरं का. त्यावेळेस ती व्यक्ती म्हणते, अहो तुमची पहिलेची उधारी बाकी आहे. अहो देतो ना, मी कुठं पळून चाललोय का? शेठ समजून घेतात, आपलाच माणूस आहे, रोजच्या उठण्या बसण्यातला माणूस आहे, देतात ते. परत 8 दिवसांनी येतो, नाही मला अजून हे पाहिजे. परंतु त्यावेळेस ती व्यक्ती म्हणते, अहो पहिली उधारी दिली नाही, मी माणुसकी म्हणून तुम्हाला दुसरी उधारी दिली, परंतु असं चालणार नाही बरं का, इथे उधारी देणं बंद आहे. गिराईक हे आमच्यासाठी देव आहे, पण देवानी आम्हाला राक्षस बनण्यासाठी प्रयत्न करू नये. सांगायचा मुद्दा काय की काही लोकांना आपण त्यांची परिस्थिती समजून घेतली तरी त्याची जाणीव नसते. काही लोक समाजामध्ये असे आहेत की जणू काही त्यांना आपण साप ही उपमा दिली तरी काही फरक पडणार नाही, वावगं ठरणार नाही. म्हणजे सापाला तुम्ही कितीही दूध पाजलं तरी ते शेवटी काय करतं? विषच ओकतं. तसं समाजामध्ये असे काही लोक आहेत ज्यांना तुम्ही कितीही जीव लावला की शेवटी ती आपल्या डोक्यावरती हात फिरून निघून जातात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ह्याला म्हणतात कृतज्ञ माणसं. दुसरं उदाहरण देऊ तुम्हाला. आज श्रावण सोमवार आहे. आज श्रावण सोमवार आहे, कितवा? तिसरा. आजची शिवमूठ काय आहे? मुगाची. महिला मंडळ माहिती आपल्याला नाही का? आजची शिवमूठ भगवान शंकराला मुगाची आहे, अख्खे मूग. आणि आज आपण मंदिरामध्ये सर्वजण जाऊन आला असाल, कदाचित आपण त्याचं नाम जपही केला असेल, त्याचं नामस्मरणही केलं असेल. पण खरं सांगू, ज्या विठ्ठलाच्या दरबारात आपण उभं आहोत ना, तो विठ्ठल सुद्धा त्या भगवान शंकराचं स्मरण करतो. हरिहरा मानू नका, भेद मानू नका. का मानू नका? कारण की भगवान शंकर एकमेकाच्या हृदयामध्ये राहतात. म्हणजे विष्णूच्या हृदयामध्ये भगवान शंकर आहेत आणि भगवान शंकराच्या हृदयामध्ये कोण आहेत? श्रीराम, म्हणजेच विष्णूचं स्वरूप. असे एकमेकांच्या हृदयामध्येही निवास करत आहेत. आणि ह्या भगवान शंकराची मूर्ती, भगवान शंकराची जी लिंग आहे, शिवलिंग, ते शिवलिंग कुणाच्या मस्तकावर आहे? या पंढरीनाथाच्या मस्तकावरती आहे. आणि म्हणून परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आपण भेद मानू नये. एक वेळेसचा प्रसंग आहे महाराज, पंढरपूर नगरीमध्ये एक भगवंताचे निसीम भक्त जन्माला आले, ज्यांचं नाव आहे नरहरी सोनार. हे नरहरी सोनार, तर सोनार म्हणजे त्याचा व्यवसाय काय आहे हे तुम्हाला सांगायची मला गरज नाहीये. असे ते सोनार म्हणजे त्यांच्या परंपरागत आलेला तो त्यांचा व्यवसाय म्हणजे सोनाराचा व्यवसाय होता त्यांचा, सोनं घडवणे, त्याचे दागिने घडवणे हा त्यांचा व्यवसाय. परंतु हे जे नरहरी महाराज होते हे भगवान शंकराचे निसीम भक्त होते आणि ते भगवान शंकराचं रोज भजन करायचे, रोज त्याचं स्मरण करायचे. तेरा पल पल बिता जाय, आपलं प्रत्येक क्षण निघून जात आहे. भगवान शंकर कोण आहेत? तर भगवान शंकर म्हणजे जसं आपला विठ्ठल, या शब्दाचा अर्थ काय म्हणाल, वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे ठसलेला आणि ल म्हणजे ज्याचा कधीच लय होत नाही असा तो विठ्ठल. असा तो विठ्ठल परमात्मा ज्यांच्या हृदयामध्ये निवास करतो ते भगवान शंकर. आणि अशा या भगवान शंकराचे भक्त कोण आहेत? नरहरी महाराज. पण नरहरी महाराजांची जी भक्ती आहे ना भगवान शंकराप्रती, ती कशी आहे? पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी विठ्ठल विठ्ठल.
भ्रतार प्रमाण तैशा परी. विठ्ठल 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 विठ्ठल.
आता ह्या नरहरी महाराजांकडे एक दिवस एक सावकार आले आणि त्यांनी सांगितलं की मला पांडुरंग परमात्म्याला काय करायचे आहे, कमरेला सोन्याची साखळी करायची आहे, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये करगोटा म्हणू किंवा करदोडा म्हणू, तो करायचा होता. कशाचा? सोन्याचा बनवायचा होता. कुणाला बनवायचा होता? एका सावकाराला. कुणासाठी? विठ्ठलासाठी. आता विठ्ठलासाठी सोन्याची साखळी कमरेला बनवायची होती आणि याकरिता ते सेठ सोनाराकडे आले. सोनाराने काय केला, आपला एक सेवक दिला आणि सांगितलं, जा त्या विठ्ठलाच्या कमरेचं माप घेऊन ये. माप घ्यायला सांगितलं. माप घ्यायला मंदिरामध्ये गेले, माप घेतलं, घेतल्याप्रमाणे आपल्या घरी आले. त्यांनी ती कमरेची साखळी घडवली. कुणी? नरहरी महाराजांनी सोन्याची साखळी घडवली. माप घेतलेले, साखळी पाठवून दिली मंदिरामध्ये. जेव्हा मंदिरामध्ये विठ्ठलासाठी साखळी पाठवली, ती साखळी कमरेला काय झाली? मोठी झाली. माप परफेक्ट घेतलेलं, पण साखळी मोठी झाली. मोठी झाल्यानंतर सावकारांनी परत आणली आणि सांगितलं की साखळीचं माप जरा मोठं झालेलं आहे, जरा व्यवस्थित मापामध्ये परत करून द्या. परत माप घेतलं, परत बनवली. दुसऱ्यांदा बनवली, त्यावेळेस ही मोठी झाली. आता माप व्यवस्थित परत घेतलं तरीही तशीच झाली. सेवकाकडून काम काही होणार नाही. सावकार म्हणाले तुम्ही स्वतः चला. ते म्हटले नाही, मी येऊ शकत नाही. का? तर मी भगवान शंकराचा भक्त आहे आणि मी पांडुरंगाचं तोंड बघू शकत नाही. का? तर माझ्यासाठी सर्वस्व माझा भगवान शंकर आहे, माझे भोलेनाथ सर्वस्व आहेत आणि मी काही येणार नाही. असं जेव्हा सांगितलं ते म्हटले हरकत नाही, तुम्ही एक काम करा, एकदा सोडून दोनदा असं झालेलं आहे, डोळ्याला पट्टी बांधू आपण तुमच्या, पण तुम्ही तुमच्या हाताने माप घ्या. हे जरा पटलं, मधला रस्ता काढला ना. मंदिरामध्ये गेले, पांडुरंगाच्या कमरेचं माप घेण्यासाठी जवळ गेले, डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. आता कमरेचं माप घेण्यासाठी जसं ती मोजपट्टी, आता काय म्हणतात त्याला, टेप, आपल्या भाषेमध्ये टेप म्हणतात. आता माप घेण्यासाठी तो टेप त्यावेळेस नव्हता, पण आपण टेपच बोलूया बरं का. तो टेप कमरेला धरला, माप घेतलं विठ्ठलाच्या कमरेचं. आता माप घेत असताना स्पर्शाने कळतं ना, मऊ लागतंय, कडक लागतंय, गरम लागतंय, थंड लागतंय, कारण की देवाने आपल्याला संवेदना दिलेली आहे, काय त्याला म्हणतात, सेन्सेशन दिलेले आहे आपल्याला, बरोबर. आता त्यांनी जेव्हा हात लावला विठ्ठलाला, विठ्ठलाला जसा हात लावला माप घेत असताना त्यांना शिवलिंगाचा आकार हाताला जाणवला. कशाचा अनुभव झाला त्यांना? भगवान शंकराची शिवलिंग लागलं, त्यांच्या हाताला शिवलिंग लागल्यासारखं जाणवलं. त्यांनी परत हात काढला, म्हटले माझ्या डोक्यामध्ये भगवान शंकराची भक्ती आहे, त्यांची मूर्ती माझ्या डोळ्यामध्ये सामावलेली आहे, म्हणून कदाचित असं होत असेल. परत त्यांनी माप घेतण्यासाठी हात मागे घातला तर आता सापाचा स्पर्श झाला. भगवान शंकराच्या गळ्यामध्ये काय असतात? सर्व स्पर्श झाल्यासारखं त्यांना जाणवलं, मऊ लागलं, गरम लागलं. त्यांनी काय केलं, परत हात काढला, परंतु परत तेच, परत तेच. तो अनुभव ज्यांना जेव्हा जाणवला त्यावेळेस त्यांनी हात डोळे काढले आणि डोळे काढून बघितलं तर काय, पांडुरंगाची मूर्ती आहे. डोळे बंद केलं तर काय, डोळे उघडले तर शंकराची मूर्ती नव्हती, पांडुरंगाची मूर्ती होती. आणि डोळे बंद केलं तर काय, शंकर दिसत होते. त्यावेळेस पांडुरंग परमात्म्याने दाखवून दिलं की माझ्यामध्ये आणि भगवान शंकरामध्ये भेद नाहीये. याचाच अर्थ.